मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. त्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षण संदर्भातील 8 मागण्यांपैकी 6 मागण्या राज्य सरकारनं मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय जारी केला. सरकारच्या या जीआरला ओबीसी संघटनांनी तीव्र विरोध केलाय, तर मनोज जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे. आता या आरोपावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. नाशिक इथं पत्रकारांशी संवाद साधताना शरद पवार यांना मनोज जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचा आरोप केला जातोय. याबाबत प्रश्न विचारण्यात आले असता यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले की, ज्याचा आमचा कवडीचाही संबंध नाही त्यावर काही भाष्य करण्याची गरज नाही. ते सत्यावर आधारित नाही, त्यामुळे भाष्य नको असं प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. सरकार कुठल्याही जाती धर्माचे नसावे. सरकारनं काढलेल्या जीआरमुळे मराठा समाजाचा लाभ होईल असं वाटतं का? याबाबत विचारले असता शरद पवार म्हणाले की, अ ब क असा विचार न करता सर्वांनी एकत्र येऊन विचार केला पाहिजे. सरकारनं असं करणं योग्य नाही. एक कमिटी एका मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली, दुसरी कमिटी दुसऱ्याच्या अध्यक्षतेखाली. सरकार कुठल्याही जाती धर्माचे नसावे. सरकार सर्वांचे असावे. सरकार व्यापक असावे. कोणतीही कमिटी एका जातीची करू नका, ती समाजाची करा. माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की सामाजिक ऐक्य हवे, त्यात अंतर नको असं त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नाशिकमध्ये रविवार 14 सप्टेंबर रोजी एकदिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबत विचारले असता नाशिकला शिबिर घ्यावे असा नाशिकच्या सहकार्यांचा आग्रह होता. लोकसभा निवडणुकीत तीनही खासदारकींच्या जागा आम्हाला दिल्या. स्थानिक जनतेशी सुसंवाद कसा करता यावा यासाठी नाशिक निवडले. याआधीही राज्य पातळीचे कार्यक्रम नाशिकला झाले. आज देशात राज्यात जी परिस्थिती आहे त्याचा आढावा घेणे, पुढे काय करायचं हे ठरवण्यासाठी आजचे शिबिर आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, सरकारचे धोरण याबाबतीत उद्या मोर्चा काढणार आहोत अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे.